विधानसभा निवडणूक लढवणारच, भूमिपुत्राला प्राधान्य द्या, अन्यथा जनतेच्या उद्रेकासोबत राहू, भाजपा नेते तम्मनगौडा रवीपाटील यांची भूमिका. SANGLI च्या JATH विधानसभा मतदारसंघातून कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याची घोषणा भाजपाचे नेते आणि JATH विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवीपाटील यांनी केली आहे. तसेच JATH तालुक्यात पक्षाने भूमिपुत्रालाच प्राधान्य द्यावं, दत्तकपुत्र चालणार नाही अशा शब्दात गोपीचंद पडळकरांच्या उमेदवारीवरून पक्षाला इशारा देत पक्षाने तालुक्यातील जनभावनांचा विचार करावा, अन्यथा जनतेच्या उद्रेकासोबत आपल्याला राहावं लागेल अशी देखील भूमिका तम्मनगौडा रवीपाटील यांनी जाहीर केली. JATH तालुक्यामध्ये भाजपाची सुरू असलेल्या जनकल्याण संवाद पदयात्रेच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवाव्यात आणि जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी गेल्या सोळा दिवसांपासून तम्मनगौडा रवीपाटील यांची जनकल्याण संवाद पदयात्रा सुरू होती. साडेतीनशे किलोमीटर अंतर पायी चालत त्यांनी पदयात्रा पूर्ण केली आहे.
टोटल सोळा दिवस झाला ह्या संवाद यात्रेची सुरुवात झालेली आहे. यामध्ये जवळजवळ पंच्याऐंशी ते शहाऐंशी गावापर्यंत आपण पोचलेलो आहे आणि तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी किलोमीटर आपण पायी चाललेलो आहे. यामध्ये जवळजवळ आपले मा लाडकी बहिणीची योजना असो, इतर योजनांसाठी पन्नास ते साठ हजार महिला भगिनींना आपण प्रत्यक्षात जाऊन त्या ठिकाणी भेटून त्यांना भेटवस्तू साडी देऊन आम्ही त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहे. यामध्ये अनेक योजनांचे आपण सर्व शासनाचे, त्यामध्ये पी एम किसान असो, वीज बिल मोफत देत आहे, केंद्र सरकारची योजना आहे, औ- औद्योगिकरण आहे, एम एस एम ई आहे, या सगळ्या योजनांची आपण कल्पना देण्यात यशस्वी झालेले आहे आणि खूप मोठं प्रतिसाद आहे. जनतेला कुणीतरी त्यांच्यासाठी शासनाचे नि- सगळे अ, अ, हे अ, योजना आमच्यासाठी आणि कुणीतरी येतात, आम्हाला इथं सन्मान करतात, आमच्या कुणीतरी दखल घेतात, या उद्देशाने जनतेतून खूप मोठं प्रतिसाद आहे.
अ, प्रतिसाद काय म्हणण्यापेक्षा लोकांच्यात जो उठाव आता झालेला आहे दोन हजार चोवीसला जे विधानसभा
हां, दोन हजार दोन हजार चोवीससाठी आता विद्यमान जर काँग्रेसच्या आमदाराला जर थांबवायचं असेल तर पूर्ण JATH तालुक्यातून माझंच एक प्रतिनिधित्व व्हावं आणि त्यांचे अभिप्राय सर्व माझ्यावर आहे आणि भारतीय जनता पक्ष पक्षाला पर्याय म्हणून आता विद्यमान आमदाराला थांबवायला मीच एक सक्षम एक उमेदवार होऊ शकतो असं ल पूर्ण प्रत्येक घटकात, महिला वर्गात आहे, युवकांच्यात आहे, वडीलधारी मंडळात, सगळ्यांच्यात पूर्ण मोठ्या प्रमाणात त्यांचे अभिप्राय आहे.
अ, पक्षाची काय भूमिका आहे आणि जनतेची काय भूमिका आहे, याच्यात तुमची काय भूमिका असणार आहे भविष्यात?
तिन्ही विषय सांगतो. जनतेची भूमिका एवढं आहे की मी दोन हजार चोवीसला निवडणूक लढवावं आणि त्यांनी निवडून द्यायचं पूर्ण त्यांची पूर्ण विचारसरणी एक लेवलवर येऊन थांबलेलं आहे की मीच उमेदवार असणं जनतेची एक भावना आहे आणि यामध्ये माझेसुद्धा मीसुद्धा इच्छुक आहे, कारण आमची JATची प्रत्येक लोकांची आज नाळ जोडलेलं आहे. आज प्रत्येक बूथ कुठं आहे, व आमचे लोकं कुठं कामाला आहे, काय परिस्थिती आहे, कुणाचं घर आहे, कुणाचं नाही, यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची काय अवस्था आहे, शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, नोकरदारांचं काय अवस्था आहे. आज डी एड शिकलेली मुलं ते रिटायर झालेल्या लोकांना शासन घेत आहेत आणि आम्ही इथं बेरोजगार म्हणून डी एड शिकून आम्ही घरी आहे, आम्हाला काय घेत नाही, असं अनेक प्रश्न आहेत. ते सगळं सोडवायचं असेल तर एक सक्षम पर्याय मीच होऊ शकतो आणि काँग्रेसचा विद्यमान आमदारला मीच एक तिथं थांबवायला मीच भाजपकडून जनतेचा उमेदवार म्हणून मीच होऊ शकतो.
आत्ता भाजपमध्ये.
विधानसभा नाही रे, विधानसभा निवडणूक तुम्ही लढवणार आहात का, पक्षाने जरी तुम्हाला डावललं?
शंभर टक्के यावेळी दोन हजार चोवीसचं विधानसभा निवडणूक मी लढवणार आहे आणि पक्षाने सुद्धा जतची जनतेची आदर करावा आणि माझ्या पक्षाचं बांधणी, माझ्या जनसंपर्क, माझ्या जी काय सर्व गट, मी ग्रामपंचायती स्तरावर काम केलं आहे, सोसायटीला काम केलं आहे, जिल्हा परिषद सभापती म्हणून काम केलेलं आहे आणि या सर्व गोष्टीचा विचार करून पक्षाने माझाच विचार शंभर टक्के करायला पाहिजे. अकस्मात काय घातपात झाला तर त्यावेळी मला जतची जनतेचे विचार घेऊन त्यांच्यासाठी काम करावं लागेल आणि जनता ही माझं ध्येय आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.